मार्गदर्शक आणि आंतरभारती राष्ट्रीय कार्यकारिणीचे कार्यकर्ते माननीय अमर काका, सेवालयाचे संचालक माननीय श्री बापटले सर, इथं सोबत असलेली रचना जी सेवालयाचं काम पाहते, आमच्या समवेत आलेले आमचे योगेश्वरी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री व्यास गुरुजी, माजी सहसचिव माननीय श्री असरढोकर साहेब, doctor Khedkikar sir, doctor Khedkikar madam, आमच्या आंतरभारतीच्या उपाध्यक्ष आशाताई, सर्व सदस्य, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आंतरभारतीचे सगळेच आमच्या समवेत आलेले कार्यकारिणीचे सदस्य आणि आंतरभारतीचे सदस्य, तसेच या सामाजिक प्रकल्पाला भेट देण्यासाठी ज्यांनी मागच्या पंधरा दिवसापासून अतोनात मेहनत केलेली आहे ते आमचे माननीय बुगरे काका. मी माझं मनोगत व्यक्त करणार म्हणजे मी फक्त तुम्हाला इथल्या विद्यार्थ्यांना तर ते मला ओळखतात, त्यांना आंतरभारती म्हणजे हे त्यांच्यापर्यंत नाही पोहोचणार ते. फक्त मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आंबेजोगाईहून हे सगळेजण तुम्हाला भेटायला आलेले आहेत. आज त्यांची ही पहिली वेळ आहे, पण मला खात्री आहे की यापुढेही ते वारंवार तुम्हाला सगळ्यांना भेटायला येतील, त्यांचा वाढदिवस साजरा करायला येतील, त्यांची मॅरेज ॲनिव्हर्सरी साजरी करायला येतील आणि त्याची सुरुवात आत्ता झालेलीच आहे. आपल्या समवेत आलेले अमृत महाजन सर आणि कल्पनाताई यांनी जसं जाहीर केलेलं आहे, श्री व्यास गुरुजींनी, श्री आसरडोकर साहेबांनी, डॉक्टर खेडगीकर सरांनी, दाम्पत्यांनी, त्याचबरोबर श्री संकत संकेत तोरंबेकर सर आणि कुटुंबियांनी तुम्हाला फुलना फुलाची पाकळी असं सहकार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा ते तुमच्याशी सगळ्यांशी फार प्रेमानं मायाने वागतील, कारण मला माहिती आहे की मी लातूरहून अंबेजोगाईला गेल्यानंतर मला लातूरला पुन्हा करमलं नाही, यावं वाटलं नाही, कारण आंबेजोगाईच्या या सगळ्या लोकांनी खूप प्रेम दिलं. तुम्ही सगळेजण मला खूप म्हणत असता की या तुम्ही भेटायला, या तुम्ही भेटायला, पण ही सगळी मंडळी तिथं असते ना, म्हणून मला आंबेजोगाईतून लवकर काही बाहेर पडता येत नाही. ही सगळी मंडळी आता तुमच्यापर्यंत आलेली आहे. आणि हे सगळं का घडलं माहिती, कारण आंतरभारती नावाची एक संस्था आहे जी वेगवेगळ्या संस्कृती, भाषा किंवा आपल्या माणसांमध्ये प्रेम निर्माण व्हावं यासाठी काम करते. तर मग तुम्ही सगळेजण आमच्यापासून दूर राहता, तुमच्यावरही प्रेम करता आलं पाहिजे, तुमचं काय चाललंय ते समजून घेता आलं पाहिजे आणि मग आपल्याला इथं उपस्थित राहता येऊ शकेल का, अशासाठी आम्ही इथं आलो आहोत. मी आंतरभारतीची अध्यक्ष आहे आणि आम्ही असं ठरवलं की वर्षभर वेगवेगळ्या सामाजिक प्रकल्पांना भेटी द्यायच्या. म्हणजे अशा अनेक संस्था आहेत, त्यातली ही पहिली संस्था आहे. आणि माझ्या समवेत आलेल्या सगळ्यांना मला सांगायला म्हणजे सांग आता काकांनी सांगितलंच आहे, या मुलांपुरतं हे आहे की आमची ही पहिली भेट आहे. मला असं वाटतं की मी अनेक वेळेला इथं आली आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या नजरेतून या प्रकल्पाकडे पाहण्याचा जो माझा दृष्टिकोन आहे तो आजचा वेगळा आहे. मी नेहमी येते, पण आज मला हे खूप सगळं वेगळं वाटलं, कारण नव्याने त्या पाच सात रूम झालेल्या आहेत, नव्याने काहीतरी न्यू पॉईंट्स झालेले आहेत, आणखीन थोडीशी रंग रंगोटी झालेली आहे, सजावट झालेली आहे. नेहमीच्या पेक्षा रोज इथं प्रसन्न वाटतं. आत्ता सरांनी प्रश्न विचारला होता की इथे काही अडचणी आहेत का? इथे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत खूप अडचणी असतात, म्हणजे पण ते रवी बापटले सर ते खूप चांगल्या शिताफीनं सोडवतात. आपल्या घरात जशी मुलांची भांडणं असतात तशी त्यांच्याकडे पण थोडी थोडी असतात. आपले जसे जावई रुसतात तसे त्यांचे पण रुसतात, त्यांच्या पण मुलींची गाऱ्हाणी असतात. कधी कधी त्यांचंही आर्थिक बजेट कोसळलेलं असतं. मग अशा वेळी ते काम खूप चांगल्या पद्धतीनं करतात, त्यांचं नियोजन आहे आणि ते सगळं हे सांभाळतात. पण सांगायचं हे होतं की हे सगळं आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने माहीत होतं. आपण पुन्हा पुन्हा इथे येऊया. आंतरभारतीचे अध्यक्ष म्हणून ही पहिली आमची सामाजिक प्रकल्पाची भेट खूप चांगली झाली आहे असं मला अनेकांनी सांगितलं आणि मलाही तसं मनातून वाटतं आहे. अजून तर सांस्कृतिक कार्यक्रम होणं बाकी आहे. आपली सुरुवात चांगली झाली आहे. आपण वेगवेगळ्या प्रकल्पांना भेटी देऊया, यांच्या मागे आपण उभे राहूया, एवढं आंतरभारतीचे अध्यक्ष म्हणून माझं मनोगत. आणि खरं म्हणजे मी सगळ्यांचे धन्यवाद यासाठी मानते की मी सेवालयाची उपाध्यक्ष आहे आणि मला जेव्हा जेव्हा कुणी सेवालयामध्ये इथं येतं, जसं कंजूस मारवाड्याला किंवा सावकाराला कोणीतरी पैसे दिल्यानंतर आनंद होतो, मला इथे आल्यानंतर जर कुणी देणगी दिलं ना तर मला वैयक्तिक खूप आनंद होतो. म्हणजे तो माझा स्वार्थ असतो. मला असं आवडतं की लोकांनी इथं यावं, इथल्या सगळ्या प्रकल्पांना सहकार्य करावं, हे तर आवडतंच, पण याही पेक्षा यांच्याशी जोडून घेतलं ना आणि ते आयुष्यभर नातं टिकवलं ना तर आपल्या वैयक्तिक जीवनातले सुद्धा आपण जे काही दुःख असतात, ताणतणाव असतात, ते सहज विसरून आपण जातो. तर तुम्ही सगळेजण इथं आलात, म्हणजे काकांनी जेव्हा पहिल्यांदा ही कल्पना मांडली की आपण सेवालयाला जाऊया, तेव्हा ते मला खूप आवडलं. आणि आपण सगळेजण चाळीस लोक आम्ही गाडीमध्ये आलो आहोत आणि पंधरा सोळा जण वैयक्तिक गाड्या घेऊन आलेले आहेत. यातले बरीचशी मंडळी अतिशय दिग्गज आहेत आपापल्या क्षेत्रामध्ये. त्याच्यामध्ये शिक्षक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, संस्थांचे वेगवेगळे पदाधिकारी आहेत, सामाजिक काम करणारे आहेत. हे सगळे मिळून या प्रकल्पाला भेट देणं आणि यांच्याशी जोडून घेणं, मी या सेवालयाची उपाध्यक्ष म्हणून मी तुमचे सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते. आणि आपण म्हणजे आपण सगळेजण मिळून तर येऊच, पण वैयक्तिक सुद्धा तुम्ही आता या संस्थेशी जोडून घ्यावं अशी मी विनंती करते. आणि सरांना त्यांचं काम एक म्हणजे हॅपी इंडियन विलेजचं काम लवकरात लवकर बंद होण्याच्या शुभेच्छा देते. त्यांनी वेगवेगळी कामं वाढवलेली आहेत, त्यांना त्यात शुभेच्छा आवडतात. आता गुरुकुलची स्थापना होते आहे, हिरा काशीचं काम सुरू झालेलं आहे. आपण कधीतरी वेळ मिळाल्यास तिकडे सुद्धा जाऊया. त्यांना हे काम बंद होण्यासाठी आणि वेगवेगळ्या रचनात्मक विधायक कामामध्ये त्यांना पुढे जाण्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.